गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra विधान परिषदेचे अकरा आमदार पुढील महिन्यात निवृत्त होणार आहेत. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून विधान परिषदेवर आता सर्वच पक्षांकडून कोणाला संधी मिळते याची उत्सुकता राजकीय नेत्यांसह समर्थकांनाही लागली आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगानं जाहीर केलाय. विधानसभा आमदारांमधून विधान परिषदेतील अकरा आमदारांची निवड केली जाणार आहे. पंचवीस जून पासून दोन जुलैपर्यंत इच्छुकांना उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. तर पाच जुलै रोजी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत असेल. आवश्यकता वाटल्यास बारा जुलै रोजी मतदान पार पडणार आहे व याच दिवशी मतदानानंतर निकाल जाहीर होणार आहेत. महायुतीतून भाजपच्या वाट्यास पाच जागा मिळणार असल्याची चर्चा आहे. भाजप विधान परिषदेसाठी कुणाला संधी देणार याची मोठी उत्सुकता सोलापूर जिल्ह्यात देखील निर्माण झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाप्रमाणे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात देखील भाजपला डोकेदुखी ठरू शकते अशीच परिस्थिती सध्या तरी दिसून येत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विधान परिषदेचे माजी आमदार Prashant Paricharak हे भाजप उमेदवारीचे प्रबळ दावेदार मानले जात आले आहेत. पक्षाने उमेदवारी देवो अथवा न देवो, यावेळी विधानसभा निवडणूक लढवायचीच असा निर्धार अनेक परिचारक समर्थक सोशल मीडियाच्या माध्यमातून करताना दिसून येत आहेत. तर भाजप नको तर अपक्ष अथवा तुतारी हाती घ्यावी असंही मतप्रदर्शन होताना दिसून येत आहे. त्यामुळं आता बारा जुलै रोजी पार पडणाऱ्या विधान परिषद निवडणुकीवेळी उमेदवार देताना आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात निर्माण होणार संभाव्य तिढा सोडवण्यासाठी काही निर्णय होणार का याचीही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. विधान परिषद उमेदवारीसाठी भाजपकडून पंकजा मुंडे, महादेव जानकर, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ यांची नावे आघाडीवर आहेत.
तर सोलापूर जिल्ह्यातील एकही नाव सध्या तरी चर्चेत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं बारा जुलै रोजी पार पडणाऱ्या विधान परिषदेच्या अकरा जागांच्या निवडणुकीनंतर भाजप राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या बारा सदस्यांची निवड करताना यासाठीचे निकष लक्षात घेत माढा लोकसभा मतदारसंघाप्रमाणे पंढरपूर विधानसभा मतदारसंघात आगामी विधान निवडणुकीवेळी उमेदवारी देताना तिढा निर्माण होऊन नाराजीचा फटका बसू नये यासाठी काय मार्ग काढणार याची मोठी उत्सुकता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीच्या समर्थकांना लागून राहिली आहे.